सर, आईफोन भी है क्या? कितने आईफोन है सर?
अरे किधर है तो पीछे आना पड़ेगा, किधर से लेगा? तुम्हारे इसमें भी आएगा क्या? ए मागे ना रे, मागे रे, येत नाही एवढं मोठा पिक्चर नाही येत ना. केवढं मोठं आहे ते, काय येणार आहे?
सर, मोबाईल नोट करा ना.
Sir, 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 आपका सर थोड़ा सा thank you.
मोठ्या प्रमाणात मोबाईल आणि चेन गुन्हेगार पकडले आहेत.
पोलीस स्टेशन कोळशेवाडी येथे गुन्हा नंबर 930/24 या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे युनिट 3चे अधिकारी PI Shinde, API Ugal Mugle आणि PSI Patil, सहाय्यक पोलीस आयुक्त ACP यांच्या मार्गदर्शनामध्ये हा तपास चालू होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण अद्यापर्यंत 4 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 3 आरोपी हे जेल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी सध्या तपास करण्या आमच्या ताब्यात आहे. ताब्यात असलेला जो आरोपी आहे अब्बास जाफरी याच्याकडे आम्ही अधिकचा तपास करत आहे. त्याचबरोबर मोहम्मद अली आहे, सूरज उर्फ छोट्या साळुंके आहे आणि तौफिक हुसेन या सर्वांकडे एकंदरीत संपूर्ण तपास केला असता अद्यापर्यंत आपल्याला चेन स्नॅचिंगचे 40 गुन्हे, त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे 24 गुन्हे आणि वाहन चोरीचे 6 गुन्हे असे एकूण 70 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये 510 ग्रॅम 51 तोळे सोनं आतापर्यंत जप्त केलेलं आहे. 24 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत, एक स्विफ्ट डिझायर गाडी आहे आणि 6 मोटरसायकल आहेत. असे वाहनं देखील त्याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. एकूण 50,18,000चा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त केलेला आहे. गुन्ह्याचा अधिकचा तपास सुरू आहे. या तपासामध्ये अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या जे आरोपी अटक केलेले आहेत, जे ताब्यात आहेत, त्यांच्यावर अधिक काही महाराष्ट्रामध्ये इतर राज्यामध्ये काही गुन्हे आहेत का याची देखील आम्ही माहिती घेऊन त्याच्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने तपास करत आहोत.
गुन्हे शाखेने उत्कृष्ट कामगिरी केलेली असताना सुद्धा इराणी टोळ्यांना वरचं कसं बनणार?
त्या अनुषंगाने देखील आम्ही एक चांगल्या पद्धतीचं नियोजन करत आहे. त्याच्यामध्ये MCOC असतील, मोकाच्या काही केसेस असतील, MPDAच्या काही केसेस असतील, अधिक परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधक कारवाई असेल किंवा अजून जे काही आपल्याला त्याच्यामध्ये ऍक्शन किंवा कारवाई करता येईल ते आम्ही ते करत आहोत. हे गुन्हे संपूर्ण आयुक्तालयामध्ये कल्याण झोनमध्ये असतील, उल्हासनगर झोनमध्ये असतील, भिवंडी झोनमध्ये असतील किंवा ठाणे शहरामध्ये सर्व झोनमधले वेगवेगळे गुन्हे आहेत, त्याची अधिक माहिती आपल्याला दिलेली आहे.
तर या टोळ्यांच्या जे साथीदार आहेत, ते लोक आहेत, त्यांना आता कोर्टात पण भीती राहिली नाही आणि जेलची भीती राहिली नाही. तिथून आले की परत ते त्यांचे धंदे सुरू करतात. यावर काय उपयोग होणार?
त्याच अनुषंगाने आम्ही मोकासारख्या केसेस असतील किंवा MPDA सारख्या केसेस असतील, तडीपार सारख्या केसेस असतील, अधिकची परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याचा देखील आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर पुढे. हा उतारो. ए हटो.